नमस्कार, मी Aditi. Welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत आणखी एक नवीन व्हिडिओ शेअर करते आणि याच्यामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या दिवसभराच्या ऑर्डर काय काय असतात, कोणत्या ऑर्डर असतात आणि दिवसभराचं माझं रुटीन काय असतं, पिहूसाठी या सगळ्यातून मी वेळ कसा काढते आणि बरंच काही सगळं मी तुमच्यासोबत आज ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
लहानपण किती सुंदर असतं ना. बघा माझं बाळ किती छान झोपली आहे आणि मिस्टरांचा एक्सरसाइज झाला, योगा सुरू आहे. आता मी टिफिन बनवायला घेते. कुकरमध्ये अंडी लावलेत नाश्त्यासाठी, खायला पिहूला आणि तिच्या पप्पांना लागतात. आणि टिफिन बनवायला घेते मी इथे आता. आता शेपू घेतली आहे मी आणि शेपूमध्ये मी मटकीची डाळ टाकते, पण आज संपली आहे तर मुगाची आहे ती घेतली एक चम्मच. आणि छान मेथी धुवून घेतली तीन चार पाण्याने. आणि त्यानंतर कढई ठेवली गॅसवरती, तेल टाकलं, जिरे टाकले, त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकला. थोडासा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकते. मला हिरवी मिरचीची आवडते, माझ्या पिहूलासुद्धा आवडते आणि माझ्या मिस्टरांना जास्त काही आवडत नाही, पण आता केल्यानंतर खायला तर लागणार, ऑप्शन नाही. मग आता मला सर्दी आणि खोकला झाला आहे, प्लीज माझा आवाज थोडासा अडकतोय, घरघरतोय, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. भाजी छान कट करून घेतली आणि भाजी फोडणीमध्ये टाकली आणि भाजी आणि डाळ मी सोबतच टाकते. आता ह्याचा इतका सुंदर वास सुटला आहे तुम्हाला सांगते, तुम्ही मला उगाच कौतुक करते, पण माझ्या अख्ख्या क्लासमध्ये मी एकटीच अशी होती की जिला शेपूची भाजी आवडायची. माझी फेवरेट भाजी पहिल्यापासून आणि आता पिहूला सुद्धा आवडते, मिस्टरांना नाही आवडत पण खातात. आणि इथं मी भाजी बनवून घेतली, कुकरमध्ये अंडी उकडून झाली आहेत, भाकर बनवायला घेतली गरम गरम आणि एका गॅसवरती नाश्तासुद्धा बनवून घेते मी. आता नाश्त्यामध्ये काय बनवते ते सांगतेच. अगोदर भाकर छान भाजून घेतली. नाश्त्यामध्ये आहेत ओट्स, त्याच्यामध्ये मी हे घातले, सब्जा घातलाय आणि मोड आलेली मटकी, अंडी, केळ. आणि इथं पिहूचा टिफिन म्हणून घेतला मी. टिफिनमध्ये शेपूची भाजी, भाकर मी बारीक कट करून देते अशी कात्रीने, तर तिला खायला सोपं पडतं, सोबत गाजर आणि काकडी. आता पिहूचं आवरून घेते. सगळं आवरायला पिहूचं कमीत कमी अर्धा तास लागतो. आता तिचे केस केस फार मोठे आहेत तिच्या वयाच्या मानाने, पावणे तीन वर्षाची आहे ती, तर तिचे केस विंचरायला लागतात, तिचं आवरायचं. सकाळी उठली की शी सू आंघोळ आणि त्यानंतर सगळं नाश्ता वगैरे करून आवरून तिला स्कूलमध्ये घेऊन गेले. माझा अर्धा तास ह्याच्यातच जातो. स्कूल सोसायटीच्या बाहेर जवळच आहे, बाहेर सगळा चिखल आहे. आता तिला जाऊन सोडून आले आणि माघारी येतानाच ना माघारी येताना ऑर्डर आली मला, फोन वाजला, पाहिलं तर ऑर्डर आहे. पटकन कणिक मळायला घेतली. आता त्या परातीमध्ये, माझी जी परात आहे ना त्याच्यामध्ये थालीपीठचं मळायला घेतलं आहे मी. तर इकडं अगोदर आलू पराठ्याची ऑर्डर द्यायची तर मी कढईमध्येच मळून घेतलं आणि मग कणिक मळून घेतली आणि आलूचा मसाला बनवून घेतला. आता मसाला बनवून घेतल्यानंतर ऑर्डर तयार करायला घेतली मी. आलू पराठे छान बनवून दिले. आता मला तुम्हाला सांगायचं आहे की मी ऑर्डर कशाच्या घेते, तर मी थालीपीठ आणि आलू पराठा दोन्हीच्या ऑर्डर घेते. अगोदर ह्याच्यामध्ये फार साऱ्या व्हरायटीज वगैरे होत्या, म्हणजे थालीपीठमध्ये जसं की व्हेज थालीपीठ किंवा मेथी, म्हणजे धपाटे, आपण जे गावाकडे करतो धपाटे तेच, आणि वेगळ्या वेगळ्या त्याच्यामध्ये व्हरायटीज. आता ते पण करायचे. आणि आलू पराठ्यामध्ये पण फक्त आलूचाच पराठा असतो असं नाही, खूप साऱ्या प्रकारचे असतात. मी अगोदर द्यायचे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, पण सगळं माझ्याच्याने होत नाही आता. तर मी दोनच प्रकारचे, आपला प्लेन थालीपीठ आणि हा आलू पराठा एवढंच देते मी. आणि ह्याच्याच मला फार साऱ्या ऑर्डर असतात. आता पिहूच्या स्कूलचा टाईम झाला, आता मला जो मध्ये वेळ भेटतो ना पावणे तीन तास पिहू स्कूलला गेल्यानंतर, त्याच्यामध्ये छान माझे चार पाच ऑर्डर होतात, घरची सगळी कामं होतात आवरून. आता एवढ्या एका व्हिडिओमध्ये सगळं दिवसभराचं दाखवणं शक्य नाही, पण मी पूर्ण दिवस दाखवते तुम्हाला. त्यानंतर मी पिहूला घ्यायला जाते आता स्कूलमध्ये आणि बाहेरच पाऊस चालू आहे, बरं झालं छत्री घेऊन आले, चिटचिट चालूच आहे. आणि पिहूला बघा, मी जसं लहानपणी छत्री घ्यायला एकदम धडपडायचे ना, मला छत्री पाहिजे, तसं आता पिहू पण करते. मला पिहूमध्ये माझं लहानपण दिसतं. आणि बघा किती छान खेळत आहे माझं बाळ. आणि त्यानंतर घरी आलो, तिला हातपाय वगैरे धुवून तिला फ्रेश केलं, ड्रेस चेंज केला आणि तिचा जो उरलेला टिफिन असतो ना, मी एक्स्ट्रा, आता तुम्ही मगाशी बघितला असेल, गच्च भरून देते टिफिन मी, कारण तिला टिफिन खायला आवडतो आणि उरलेला पण तो आल्यावर फिनिश करते. तर उरलेला टिफिन आहे जो ती मी तिला दिला, तिने छान खाल्ला. आणि पिहू माझी हाताने जेवते, सगळं हाताने खाते. आणि मग तिचं जेवण झाल्यानंतर तिला झोपी घालते मी, दुपारची वेळ असते, शाळेतून आल्यानंतर छान झोपते. त्यानंतर तिला मी खाली घेऊन आले आहे. आता बघा, आपल्या बाळाला आपला टाईम देणं खरंच महत्त्वाचं आहे. आपली आयुष्यभराची जे जी काही कमाई असेल ना, तर ती आपली मुलं असतात, त्यांना शिकवायचं, चांगले संस्कार द्यायचे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं, आणि हेच सगळ्यात मोठी संपत्ती असते आपली. तिला बघा किती छान, किती ॲक्टिव्ह आहे ती. आता ह्याच्यावरून तुम्हाला कळेल, आता असं म्हणू नका की काय किती निर निर्दयी आहेस, तिला कसं सोडले, पडली वगैरे तर काय करशील, पण ती आहे तेवढी स्ट्रॉंग आणि तिला तसं मी बनवले. ती दोन तीन वेळा तिथून पडली आहे सुद्धा आणि परत उठून तिची तीच वरती सुद्धा गेली आहे. म्हणजे ह्याच्या अगोदरचं सांगते मी, आता छान चढते आणि ती तशी स्ट्रॉंग बनली आहे आणि आपण त्यांना तसं स्ट्रॉंग बनवलं पाहिजे. आता त्यानंतर आम्ही मंदिर आहे आमच्या सोसायटीमध्ये, छान तिथं दर्शन घेऊ आणि घरी जाऊ. आता पिहू ना छान दर्शन घेते, थोडा वेळ खेळते मस्त, तिला पण मस्त वाटतं आणि मला पण घेऊन यायला मस्त वाटतं. बघा ती आता बाय बाय करते गणपतीला, छान त्यांच्यासोबत गप्पा मारते आणि मला पण भारी वाटतं, ती थोडा वेळ देवासोबत घालवते आणि मी सुद्धा तिच्या तिच्यामुळे थोडासा वेळ देवासोबत घालवते.
आणि छान ते त्याच्यानंतर घरी आलो आम्ही. आता मला आरतीला खाली जायला जमत नाही. माझ्या एक्झॅक्ट विंडोच्या खाली म्हणजे माझी जी बेडरूमची खिडकी आहे ना त्याच्याच खाली मंदिर आहे, तर आम्ही इथूनच आरती करतो. आता हसू नका.
आता मी इथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेतली आहे.
आता इथं माझ्याकडे पावटा होता बाजारातून आणलेला, तो सोलायला घेतला आणि छान भाजीची तयारी केली. खोबरं, लसूण, कोथिंबीर भांड्यामध्ये घेतलं, छान कुटून घेतलं आणि आपली गावाकडे असते ना थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो चिरून त्याच्यामध्ये टाकून तशीच अगदी प्लेन साधीशी भाजी बनवली, पण खरंच खूप टेस्टी लागते. आता ह्याची मी रेसिपी अपलोड करते शॉर्टमध्ये, शॉर्ट्स जे व्हिडिओ असतात ना त्याच्यामध्ये तुम्ही तिथं बघा. इथं आता एका व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नाही आहे. तर छान भाजी बनवून घेतली संध्याकाळसाठी आणि इथं संध्याकाळीसुद्धा भाकरच बनवते मी. आता तुम्ही म्हणाल किती भाकर खाते, तर मिस्टर डायटिंग वगैरे करतायत आणि ते मग ते जे खातात ना तेच आम्ही पण खातो. वेगळं वेगळं चार चार वेळा बनवत बसत नाही. पिहू माझी आलू पराठा, थालीपीठ आणि आमच्यासोबत जे काही असेल ना ते सगळं खाते. दुपारच्या वेळेला मी तिच्यासाठी ते करते आणि छान भाजी वगैरे बनवून घेतली. तुम्हाला हा व्लॉग माझा पूर्ण कसा वाटला मला कमेंट करून सांगा. चला आता आम्ही जेवण करतो आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायचं आहे आणि प आपला पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. चला मग मस्त खा, छान राहा आणि पुन्हा भेटू पुढच्या एका अशा छान.